Gadhinglaj नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने आपण पाहतोय दिनांक दहा तारखेपासून उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात झालेली होती. पहिल्या दोन तीन दिवसामध्ये उमेदवारी अर्ज भरण्यासमध्ये येथे प्रतिसाद दिसत नव्हता. त्यानंतर आपण पाहू शकतो हळूहळू प्रतिसाद हा वाढत गेला आणि काल आणि आज ह्या दोन दिवसामध्ये एकूण नव्वदच्या जवळपास हे उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलेले आहेत. तर एकूण आपण दहा तारखेपासून आतापर्यंत जर सर्वच उमेदवारी अर्ज जर काउंट केले तर एकूण शहाण्णव उमेदवारी अर्ज हे नगरसेवक पदासाठी दाखल झालेले आहेत आणि नगराध्यक्ष पदासाठी एकूण बारा अर्ज दाखल झालेले आहेत. अशा पद्धतीने हे जे उमेदवारी अर्ज भरण्यासाठी काल आणि आज इथे आपण गर्दी पाहत आहोत. काल जर बघितलं तर काल येथे काही उमेदवारांनी येथे हलगीच्या तालावर किंवा शक्ती प्रदर्शनाने येथे फॉर्म दाखल केलेले आहेत आणि आज आपण पाहिलं की रविवार सुट्टीचा दिवस असताना सुद्धा चव्वेचाळीस उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलेले आहेत. त्यापैकी काल तीन व्यक्तींनी हे नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. त्यापैकी रेश्मा कांबळे असेल, संतोष कांबळे असेल आणि दीपक कोराडे हे काल तीन व्यक्तींनी हे उमेदवारी अर्ज दाखल केलेले होते आणि आज चार उमेदवारी अर्ज हे आज दाखल करण्यात आलेले आहेत. त्यापैकी दशरथ कोराडे या व्यक्तीने दोन उमेदवारी अर्ज भरलेले आहेत. यानंतर गंगाधर हिरेमठ यांनी एक भरलेला आहे. त्यानंतर अजित विटेकर यांनी देखील आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. तर एकंदरीतच पाहिलं तर सुरुवातीला संथ गतीने फॉर्म भरण्यात आले आहे, पण कालपासून गती वाढलेली आहे आणि उद्याचा दिवस हा लास्टचा दिवस असल्याने उद्या गर्दी होऊ शकते आणि उद्या ही संख्या अधिक वाढू शकते. तेव्हा आपण जर एकंदरीत पाहिलं तर नगराध्यक्ष पदासाठी बारा उमेदवार रिंगणामध्ये आहेत. दुरंगी लढतीची ही शक्यता आहे. त्यामुळे बारा उमेदवारांपैकी कुठला पक्ष तिकीट देणार आणि दोघांच्या मध्ये किंवा कुठल्या पक्षामध्ये कशी लढत होणार याची देखील उत्सुकता लागलेली आहे. आणि आज अखेर आपण पाहिलं तर नगरसेवक पदासाठी शहाण्णव आणि नगराध्यक्ष पदासाठी एकूण बारा उमेदवारी अर्ज हे प्राप्त झालेले आहेत. आणि आपण नेहमीच लाईव्ह टुडे मराठीच्या माध्यमातून वेगवेगळ्या सामाजिक, विधायक, सांस्कृतिक आणि इतर बातम्या देण्याचा प्रयत्न करत असतो आणि यंदाच्या या निवडणुकीच्या अनुषंगाने आपण पाहतोय प्रत्येक वार्डातील बातमी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोच करत आहोत. प्रत्येक बातमी ही तितकीच महत्त्वाची असते आणि हे सर्व अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. तेव्हा gadhinglajकरांनो, लाईव्ह टुडे मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका.